तर नमस्कार लाडक्या बहिणीनो, तुमचा सोळावा हप्ता पंधराशे रुपये खात्यात तुमच्या जमा होणारे निधी मंजूर झालेला आहे ऑलरेडी. आता कुठल्या दिवशी तुमचं वाटप होणार आहे पंधराशे रुपये, तत्पूर्वी EKYC करावी लागणार आहे. लक्षात ठेवा, सगळ्या महिलांनी पटकन दिवशी EKYC करा. साईट सध्या चालत नाही, सकाळच्या वेळेला EKYC करा. लाडकी बहीण योजना पंधराशे रुपये तुमच्या खात्यामध्ये आता निधी वितरित होणार आहे. उद्याचा दिवस सोडला की परवापासून लाडक्या बहिणीच्या खात्यात, कारण उद्या सुट्टी आहे, आज सुट्टी होती, निधी ऑलरेडी मंजूर झालेला आहे आणि तो निधी तीन दिवस झालेले आहेत. ती सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये पाहूया. कोणत्या महिलांना पैसे येणार ते सुद्धा या व्हिडिओमध्ये पाहणार, त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरू नका. आता लाडक्या बहिणी बघा, तुमच्या खात्यामध्ये तारीख सुद्धा तुम्हाला सांगणार आहे, त्या तारखेला तुमच्या खात्यात पैसे येणार. ऑलरेडी सरकारने जो जी आर एकोणतीस तारखेला काढलाय त्या जी आर संदर्भात संपूर्ण माहिती आणि पैसे तुमच्या खात्यात कधी येणार तर पहा सगळ्या महिलांनी, ज्या कुठल्या महिलांना एखादा हप्ता आला नसेल तर त्यांनी कमेंट करायची की सर या हप्ता जमा झालेला नाही, कारण की अनेक महिला होते त्यांना पैसे नव्हते मिळाले, पण मागचे नाही मिळाले, पुढचे पैसे येत आहेत, असं अनेक महिलांच्या बाबतीत झालेलं आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लाभार्थीसाठी एक अत्यंत महत्त्वाची अपडेट आलेली आणि आनंदाची बातमी सुद्धा लाडक्या बहिणीसाठी आहे. कुठली आनंदाची बातमी आहे की ऑक्टोबर महिन्याचा जो काही हप्ता लाडक्या बहिणीला थकीत आहे त्याचं वितरण करण्यासंदर्भात मार्ग अखेर मोकळा झालाय. राज्य शासनाने जो काही जी आर काढलेला आहे, ठीक आहे, एकोणतीस तारखेला तो जी आर आलेला आहे आणि आता तुमचा निधी मंजूर होण्यासंदर्भामध्ये झाला आहे. जी आर सुद्धा आला, पैसे सुद्धा महिला बालविकास खात्याकडे गेले. आता कुठल्याही क्षणी डीबीटीच्या मार्फत ते तुमच्या खात्यामध्ये येणार आहे. डीबीटी मार्फत डीबीटीच्या मार्फत तुमच्या खात्यामध्ये या पैशाचं वितरण होणार आहे. फक्त सुट्टीचा दिवस असल्यामुळे ते पैसे आलेले नाहीत. आज सुट्टी होती, उद्या सुद्धा सुट्टी आहे, त्यामुळे सोमवारपासून ते पैसे तुमच्या खात्यात. त्यामुळे आता पुढील एक ते दोन दिवसामध्ये, एक म्हणजे आजचा, उद्याचा दुसरा दिवस, रविवार शनिवार सोडला तर तुमच्या खात्यात या पैशाचं वितरण थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केले जातील. ठीक आहे, डीबीटीच्या मार्फत ज्या लाडक्या बहिणीला नियमितपणे हप्ते मिळत आहेत अशा महिलांना लाभार्थ्यांच्या ऑक्टोबरचा जो महिन्याचा हप्ता आहे तो सुद्धा जमा होणार आहे. आता कोणत्या महिलांना मिळणार आहे? ज्या महिलांनी EKYC केलेली आहे, ठीक आहे, EKYC ज्या महिलांनी केलेली आहे, परंतु त्या महिलांच्या मत पती असतील किंवा वडील असतील, हे उत्पन्न जास्त आहे अडीच लाखापेक्षा, इन्कम टॅक्स भरतायत, फोर व्हीलर त्यांच्या नावामध्ये आहे, अशा वेगवेगळ्या अटीमध्ये शर्तीमध्ये ते बसत नाहीयेत. त्यामुळे ज्या काही महिला असतील त्या महिला या पुढच्या हप्त्यापासून वंचित राहतील शक्यता मोठ्या प्रमाणात. आणि मागे जर पाहिलं असेल चार महिन्या अगोदर, तीन महिन्या अगोदर ज्या सव्वीस लाख महिला भगिनी अपात्र केल्या होत्या त्यातल्या खूप साऱ्या महिलांना पंधरावा हप्ता मिळालेला आहे.
आता त्यातल्या काही महिला अजून राहिल्यात ज्या पात्र झाल्यात आता परत त्या महिलांना सोळावा हप्ता सुद्धा त्यांच्या खात्यामध्ये वितरित होणार आहे. फक्त मागच्या हप्ते त्यांना मिळणार नाहीत, पुढच्या ज्या हप्त्यापासून त्या पात्र होतील ते हप्ते मिळतील. जसं पंधरावा हप्ता मिळाला, मागचे नव्हते मिळाले काही महिलांना, त्या पंधराव्यासाठी पात्र झाल्यात. पुन्हा सव्वीस लाख मधल्या महिला आहेत ज्या सोळाव्यासाठी पात्र होतील, मागच्या हप्ते न मिळता त्यांना पुढचा ऑक्टोबर महिन्याचा हप्ता मिळेल. या योजनेच्या अंतर्गत मोठ्या प्रमाणात लाभार्थ्यांचे अर्ज पडताळणीमध्ये बघा, अर्ज पडताळणीमध्ये आलेले आहेत. ज्या लाडक्या बहिणीचे हप्ते जून महिन्यापासून बघा जून महिन्यापासून बंद होते, म्हणजे अशा लाडक्या बहिणी होत्या ज्यांचे हप्ते जून महिन्यापासून बंद झाले होते, त्या महिलांनी ई केवायसी केल्याच्या नंतर त्यांना मागचा पंधरावा सुद्धा हप्ता मिळाला, आता सोळावा सुद्धा मिळणार आहे जो सोमवारी मिळणार आहे. काही महिला असतील त्यांना नाही मिळाला तर ते सुद्धा तुम्हाला हप्ता मिळणार आहे. अशा महिलांसाठी एक महत्त्वपूर्ण अपडेट आहे, ज्या लाभार्थ्यांची पडताळणी आणि केवायसी प्रक्रिया पूर्ण झाली, म्हणजे पडताळणी सुद्धा झालेली आणि केवायसी प्रक्रिया सुद्धा पूर्ण झाली आहे, त्यांचे जून पासूनचे सर्व थकीत हप्ते त्यांच्या खात्यात जमा केले जात आहेत. म्हणजे लक्षात ठेवा, ज्या महिला आहेत त्यांना जून महिन्यापासून जे काही थकीत हप्ते होते ते जमा केलेले, पंधराव्या हप्त्याला सुद्धा जमा केले, आता सुद्धा केले. परंतु काही महिलांच्या कंप्लेंट आहेत की सर मागच्या हप्ते आम्हाला आले नव्हते, पण आता जो पुढचा हप्ता तो आलेला आहे. असं पंधराव्या हप्त्याच्या बाबतीत सुद्धा झालंय. काही महिला आहेत ज्यांना जूनपासून हप्ते नव्हते, फक्त पंधरावाच आलेला आहे, आणि काही महिलांना जूनपासून थकीत हप्ते सुद्धा आलेले आहे. आता तो सरकारचा प्रश्न आहे. ज्या महिलांना हप्ते आले नसेल तर त्यांनी कमेंटच्या माध्यमातून सांगा की सर लाडक्या बहिणीचा हा माझा हप्ता राहिलेला आहे, बॅक हप्ता सोळावा तर येणारच आहे तुम्हाला, ठीक आहे, केले जात आहेत. म्हणजेच तुमचा हप्ता थांबला असेल आणि तुम्ही सर्व औपचारिकता पूर्ण केल्या असतील तर तुम्हाला थकीत असलेले सर्व रक्कम आता मिळू शकेल, शक्यता आहे. आता सोळावा जो हप्ता, या सोळाव्या हप्त्यासोबत ज्या महिलांना बाकीचे राहिलेले जे काही हप्ते होते, बॅक हप्ते मागं राहिलेले मिळाले नाहीत, शक्यता आहे ते तुम्हाला खा पैसे तुमच्या खात्यात सोमवारी जमा होऊ शकतात. जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर पर्यंत, ऑक्टोबरचे तर येणारच आहेत, शक्यता आहे. नाही आला तर जो काय ऑक्टोबरचा रनिंग हप्ता आहे तो तुम्हाला येणार, यात कुठली शंका नाही. काय असेल तर प्रश्न तुम्ही विचारू शकता. काही मात्र ज्या लाडक्या बहिणीची ई केवायसी झालेली नाही, बघा ज्या लाडक्या बहिणी आहेत ई केवायसी झालेली नाही किंवा त्यांचं नाव अद्याप पडताळणी प्रक्रियेत आहे, त्यांना मात्र या हप्त्यासाठी थोडी प्रतीक्षा करावी लागणार आहे. का बरं? कारण ज्या महिला आहेत ज्यांचं जून पासून बघा जून असेल, जुलै असेल किंवा त्याच्या अगोदर मे महिना असेल, या हप महिन्यापासून काही महिलांचे हप्ते आलेले नाहीत, त्या महिलांनी ई केवायसी प्रक्रिया लवकर करून घ्यायची. झाल्यानंतर तुमची पडताळणी होईल आणि त्याच्यात तुम्ही पात्र ठरला तर पुढचे थकीतसह सगळे हप्ते तुम्हाला येऊ शकतात. हा तर तुम्हाला येणारच आहे.
त्यांना मात्र या हप्त्यासाठी थोडी प्रतीक्षा करावी लागणार आहे. विशेषतः ज्यांचे अर्ज पडताळणीमध्ये आहेत परंतु केवायसी झालेली नाहीये अशा महिलांना हप्त्याचे वितरण केलं जाणार नाही. त्यामुळे ताईंनो सगळ्यांनी ई केवायसी करून घ्या. ई केवायसी तुम्ही नाही केली तर लक्षात ठेवा हा हप्ता तुम्हाला रनिंगवाल्याला येईल परंतु पुढचे येणार नाही. आणि ज्यांचं बॅक सव्वीस लाखामध्ये नाव होतं, पैसे आले नव्हते मे जून पासून, तर त्या महिलांना कंपल्सरीच ई केवायसी केली तरच तुम्हाला पैसे मिळणार आहेत, अन्यथा येणार नाहीत, ते वितरण केलं जाणार नाही. त्यामुळे ज्या पात्र महिला लाभार्थ्यांनी अद्याप केवायसी प्रक्रिया पूर्ण केलेली नाही त्यांनी ती त्वरित पूर्ण करून घ्यावी आणि केवायसी करण्याची शेवटची तारीख सुद्धा त्यांनी दिलेली आहे अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ही केवायसी करायची शेवटची तारीख आहे. किती? अठरा नोव्हेंबर, लक्षात ठेवा ही तारीख खूपच महत्त्वाची, अठरा नोव्हेंबर. या अठरा नोव्हेंबर पर्यंत तुम्ही जर ई केवायसी नाही केली तर लक्षात ठेवा पुढील हप्ते तुम्हाला दिले जाणार नाहीत. ही ऑथेंटिक महत्त्वाची पूर्णतः सरकारी माहिती आहे. त्यामुळे ताईंनो सगळ्या महिलांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करून द्या पटपट, कारण अनेक महिला ई केवायसी झालेली नाही आहे, होत नाही असं म्हणणं आहे. तर कुठल्या तर सकाळच्या वेळेला लवकर ई केवायसी करून घ्या, अन्यथा पुढचे कुठलेच हप्ते तुम्हाला येणार नाही. डेडलाईन त्यांनी दिलेली आहे अठरा तारीख, अठरा तारखेपर्यंत, नोव्हेंबरची अठरा तारीख, या नोव्हेंबरच्या अठरा तारखेपर्यंत तुम्हाला जर पैसे नाही आले किंवा तुमची ई केवायसी नाही केली तर लक्षात ठेवा पुढचे हप्ते तुम्हाला येणार नाहीत. सव्वीस लाख बॅकलॉगमधल्या महिला असतील तर त्यांनी ई केवायसी पटकन करून घ्या, अन्यथा हा हप्ता सुद्धा तुम्हाला मिळणार नाही. ठीक आहे ताईंनो, हा व्हिडिओ सगळ्या महिलांपर्यंत शेअर करून द्या, खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. लवकरच सुट्टीचा दिवस सोडला तर तुमच्या खात्यामध्ये या पैशाचं वितरण होणार आहे. व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर तुमचे जे काही ग्रुप असतात सगळ्या ग्रुपवर हा व्हिडिओ शेअर करून द्या. ठीक आहे, थांबतोय.